अकोल्यामधून प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेचा अर्ज भरला. अकोल्यामध्ये शक्ती प्रदर्शन करत आंबेडकरांनी लोकसभेचा अर्ज भरला असून आंबेडकर आता अकोल्यातून लोकसभा लढणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीसोबत त्यांच्या चर्चा सुरू होता, मात्र अंती त्यांनी एकटं लढण्याचा, वंचितने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि अनेक ठिकाणी त्यांनी त्यांचे उमेदवार दिलेले आहेत. दरम्यान स्वतः अकोल्यातून ते उभे राहिलेले आहेत.
पाच वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते, अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने, ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचा नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे.